मुंबई व महाराष्ट्र जिल्ह्यातील ताज्या घडामोडी संबंधित बातम्या पाहण्यासाठी सार्वभौमत्व महाराष्ट्र जनतेचा आवाज या वेब चॅनेलला सबस्क्राईब व लाईक करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. सार्वभौमत्व महाराष्ट्र जनतेचा आवाज न्यूज चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. आजची महत्त्वाची घडामोडी सादर. आगामी मनपा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्यात नव्या युतीची घोषणा झाली आहे. श्री आनंदराजजी आंबेडकर यांच्या रिपब्लिकन सेनेने शिवसेना पक्षाचे नेते माननीय श्री एकनाथजी शिंदे यांच्या पक्षाला साथ दिली आहे. मुंबईत झालेल्या पत्रकार परिषदेत आनंदराजजी आंबेडकर आणि उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी संयुक्तिक युतीची घोषणा केली आहे. शिंदे हे वेगळे नेते असून ते सर्वांना सोबत घेऊन जातात. कुठल्याही अटीशिवाय आम्ही ही युती करत आहोत. चळवळीतील नेत्यांना सत्तेत सहभागी करून घेण्याचं शिंदे यांनी म्हटलं आहे, अशी माहिती आनंदराज आंबेडकर यांनी दिली. रिपब्लिकन सेनेचे सरसेनानी माननीय आनंदराज आंबेडकर यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वातील शिवसेनेसह युती करून महत्त्वपूर्ण पाऊल उचलले आहे. बाबासाहेब आंबेडकरांनी समाजाच्या हितासाठी दिलेला सत्तेकडे जाण्याचा मूलमंत्र आज कृतीत उतरतो आहे. हा मूलमंत्र उत्तरेत कांशीराम यांनी जसा यशस्वीपणे राबवून बहुजन समाज पक्षाला सत्तेपर्यंत नेलं, तशीच ही युती महाराष्ट्रातील बहुजन समाजाला सकारात्मक न्याय देईल, अशी अपेक्षा आहे. माननीय एकनाथजी शिंदे आणि आनंदराजजी आंबेडकर यांना युतीबद्दल मनःपूर्वक शुभेच्छा. अशाच महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी सार्वभौमत्व महाराष्ट्र जनतेचा आवाज लाईव्ह अपडेट्स चॅनल सबस्क्राईब करा व शेअर करा.